हा हॅलो.
हा बोला ना.
अं, लावला होता का फोन त्याला?
कुणाला?
ते जय जवानला.
काय विषय दादा?
ते पैसे तुम्हाला रिकाउंटिंग वाटी लावली ना भाऊ मी.
मी विशाल गुजर बोलतोय दादा.
हो, विशाल गुजर बोलताय का भाऊ? बर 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 बर. लई दिवसापासून भाऊ फोन लावायला तुम्हाला, ते अं, फोनच नाही लागायला तुमच्यावाला.
बरं, काय विषय आहे?
ते एका पार्टीचे ते पैसे घेतलेले आहेत ते एका पुसदच्या माणसानं.
हा.
तर एक लाख रुपये घेतलेले आणि ते पैसे देईन, ते काय होते ते करून घे, पोलीस स्टेशनला जाय, ते पोलीसवाले बी जरासं हे घेईन झाले थोडे.
बरं, कुठून बोलताय आपण?
अं, मी बोलतो साहेब यवतमाळ.
कुठे आलं?
यवतमाळ उमरखेड तालुका माहित आहे सर?
हा हा हा.
हा, उमरखेडच्या मध्ये येते गाव आपलं ते.
बरं बरं, तिथून बोलताय का?
हा, हो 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 हो.
बरं, नेमकं कशासाठी घेतलेले पैसे?
ते काहीतरी व्यवहार झालेला आहे त्याचं, तर ते पैसे घेतलेले ते एका महिन्यात देतो म्हणला होता ते.
हा.
मी तुम्हाला रिकाउंट रिकाउंटिंग वाटी लावू का भाऊ?
काय काय?
त्याची रिकाउंटिंग वाटी लावू का त्या माणसानं बोललेले समजा कसे ठरलेलं आहे ते?
बरं, पाठवा पाठवा. आणि पैसे कोणाचे आहेत, तुमचे आहेत का?
अं, हो.
बरं, मग व्यवहार काय झाला असेल ना तुमचा देण्या वगैरे?
हा, झालेलं आहे झालेलं आहे ते.
हम्म हम्म मग काय बोलतोय तो?
अं, अं, तर आता दोन महिने तीन महिन्यापासून चाटाच मारायला, ते फोनच उचलणं झाला एवढ्यामध्ये आता.
बरं बरं, तर किती लांब राहते तुमच्यापासून?
हम्म, पन्नास किलोमीटर लांब राहते बघा ते, पुसदला राहते ते.
पन्नास किलोमीटर का? मग घरी जाऊन यायचं ना त्याच्या.
काय म्हणले सर?
घ- घरी जाऊन यायचं बोललो.
हो हो, घरी जा, त्यासाठीच फोन लावायला तुम्ही तिथे गेल्यानं तुम्ही फोन करेल म्हणलं तुम्हाला मी.
हा हा हा, चालेल चालेल.
हा, त्याच्यासाठी ते म्हणते काय करते, कोणता ग्रुप आहे, काय ग्रुप आहे, असं ते वाकडं तिकडे बोलायला तर थोडं ते आपण काम करतो ना अं, भाऊ याच्यामध्ये.
बर. हम्म हम्म हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
चालेल चालेल, काय हरकत नाही. हम्म.
हो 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 हो. मी फोन करेल भाऊ तुम्हाला.
चालेल चालेल, करा.
हो हो हो. अडचण आली तर फोन उचलत जा भाऊ.
ओके ओके, करा ना बिंदास.
हो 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 हो. हा हॅलो भाऊ.
हा बोला ना.
अं, ते प्रकरण वाटी लावलं तुम्हाला मी.
तुम्ही मला फोन नव्हता केलेला, दुसरं कुणाला केला असेल. तुम्ही मला पहिल्यांदा आता फोन करताय.
काय म्हणले भाऊ?
तुम्ही मला आता पहिल्यांदा बोललो फोन करताय असं.
हो हो.
तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी फोन केला असेल.
अं, तुम्हाला बी केलता, ते विशाल भंडारीला पण केलता, त्याचं ते स्विच ऑफ दाखवायला ना.
हा हा, विशाल भंडारेला कॉल केला असेल, मला नाही. मी विशाल गुजर बोलतोय.
हो ना सर, हो ना हो ना, तुमचा बी नंबर आड आहे ना माझ्याकडे.
ॲड आहे, पण तुम्ही मदतीसाठी मला फोन नाही केला, ते विशाल भंडाऱ्याला केला असेल.
हो, त्याचं लागणार, त्याचं नाही लागलं म्हणून तुम्हाला पण केला मी.
नाही नाही, मला तुम्ही आता पहिल्यांदा फोन केला असं.
हो, पण ते तुम्ही फोनच नाही उचलला ना भाऊ.
कधी?
मी तुम्ही उचलायला म्हणून तुम्हाला पण फोन चालूच होतो आपलं करणं.
नाही नाही, तुम्ही मला या अगोदर पहिला फोन केला आणि आता हा दुसरा फोन आला ना तुमचा. मॅटर तुम्ही अगोदर जेव्हा दुसऱ्या कुणाकडे तरी मदत मागितली ना?
हो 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 हो.
हा हा, मग काय विषय झाला बोला ना.
अं, ते प्रकरण जे झालेलं आहे ना ते तुम्हाला मी वाटी लावलेलं आहे म्हणलं रेकॉर्डिंग ते.
बरं बरं, चालेल, बघतोय मी. हम्म.
हा बघा ते तुम्ही आणि मला कॉल करा, मग ते आपण समोरचं काय करायचं ते करूच आपण मग.
हम्म, ते करू, पण ज्या अगोदर तुम्ही कुणाला मदत मागेल ना त्याचा बघा, त्याचा कारण का बोलणं झालं असेल.
अं, नाही नाही लागलंच नाही त्यांच्यावाला. ते संतोष भाऊ पाटील आहे ना,
हा.
त्याला पण फोन केला मी.
बरं.
हो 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 हो. ते आपल्या ग्रुपमध्ये ज्याचं लागेल त्याला तर करावं लागेल ना भाऊ.
अच्छा, म्हणजे ग्रुपमध्ये ज्याचा लागला त्याला कॉल करताय का?
हो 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 भाऊ, हो भाऊ.
असं नाही करायचं, एकाकडेच मॅटर द्यायचं, कारण का एका माणसाकडे मॅटर गेला ना तर ते सॉल्व्ह पण होतंय आणि त्या समोरच्या व्यक्तीला पण त्रास होत नाही.
हा, बरं.
तुम्ही सतरा जणांकडे गेले आपल्या ग्रुपकडे तर त्याला पण त्रास होईल ना कॉल उचलायला.
अं, भाऊ ते उचलणंच झालं म्हणून भाऊ कोणाचाच असं आहे ते. मी तुम्हाला आता एक माहिती म्हणून मी तुम्हाला टाकली मी.
हम्म. बरं बरं बरं.
हा हा हा, या आपण याच्यामध्ये.
हम्म, चालेल, बघतोय मी ते काय प्रकरण आहे, पण त्या अगोदर तुम्ही कुणाला पहिले कॉल केलता ना हे मॅटर साठी, हा मग त्यांना विचारा कॉल करून की बाबा काय झाले.
हो, संतोष भाऊ, संतोष भाऊला.
हम्म.
हो हो हो.
हम्म, सॉल्व्ह झाले नाही तर मग मला सांगा मग काय डोक्यात मार्ग. हा.
बरं, म्हणजे आपला नंबर ऍड करून घ्या ना भाऊ त्याच्यामध्ये, ते हे ऍडला टाकून द्या ना.
हम्म, चालेल चालेल, बघतोय मी ते.
हो हो.